हासाळा येथे अखंड हरिनाम सप्ताहास मोठ्या उत्साहात सुरुवात. औसा तालुक्यातील हासाळा गावात गेल्या 27 वर्षांपासून akhand harinam saptah मोठ्या उत्साहाने साजरा केला जात आहे. हरिभक्त पारायण धोंडोपंत महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने पारंपरिक चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताहात हासाळा गावात भक्तिमय वातावरणात ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण गाथा भजनासह अनेक नामवंत कीर्तनकारांच्या मुखातून सुश्राव्य कीर्तनाचे आयोजन करण्यात आले आहे. हासाळा येथील सप्ताहात हरिभक्त पारायण संदीपान महाराज हासेगावकर, हरिभक्त पारायण गहनीनाथ महाराज औसेकर यांच्या कीर्तनाने अवघी हासाळा नगरी दुमदुमून गेली आहे. विठ्ठल नामाच्या जयघोषात तल्लीन होत महिला, बालक व आबालवृद्धांनी हासाळा सप्ताहातील सभामंडप भाविकांनी फुलून गेला. यावेळी रवींद्र पाटील, हर्षद पाटील, संदीपान पाटील, दिनेश पाटील, सतीश पाटील, नानासाहेब पाटील, विलास पाटील, राजेंद्र पाटील, संजय पाटील, बापूसाहेब पाटील, प्रभाकर पाटील, बब्रुवान पाटील, प्रल्हाद रेड्डी, शिवदास सारगे, नामदेव चव्हाण, पांडुरंग कांबळे, ज्ञानोबा चव्हाण, विठ्ठलराव पाटील, प्रसाद सारगे, भालचंद्र पाटील, प्रशांत पाटील यांच्यासह संत गोरोबा काका भजनी मंडळ व हासाळा गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. लोकनायक न्यूजसाठी जीवन जाधव, लातूर.
नमस्कार, मी हर्षद पाटील. akhand harinam saptah जो की गेली 27 वर्ष अविरतपणे सुरू आहे. वैकुंठवासी हरिभक्त परायण धोंडोपंत दादा महाराज पंढरपूर यांच्या कृपाशीर्वादाने श्री हनुमान जन्मोत्सवानिमित्त सुरू असलेला हा सप्ताह आणि या सप्ताहाचं हे 27वं वर्ष आणि या आजच्या या 27व्या वर्षी अनेक महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार या ठिकाणी कीर्तनरूपी सेवा देण्यासाठी आलेले आहेत, यापुढेही येणार आहेत. काल हरिभक्तीपरायण संदीपान महाराज यांनी कीर्तनाची सेवा या ठिकाणी सप्ताहामध्ये दिलेली आहे. आज दिनांक 17/4/2025 रोजी विठ्ठल रुक्मिणी देवस्थान समितीचे अध्यक्ष हरिभक्तीपरायण गहिनीनाथ महाराज औसेकर यांची कीर्तन सेवा होणार आहे. उद्या हरिभक्तीपरायण पद्मनाभ व्यास महाराज यांची कीर्तन सेवा या अखंड सप्ताहानिमित्त होणार आहे. सांगायचं म्हटलं तर हासाळा हे माझं गाव अतिशय लहान गाव आहे. या गावची लोकसंख्या 1000 ते 1100च्या दरम्यान आहे, परंतु इतक्या लहान गावामध्येही अतिशय मोठ्या उत्साहानं हा akhand harinam saptah गेली 27 वर्ष झालं साजरा होत आहे. आणि हा सप्ताह साजरा करण्यामागं किंवा सप्ताहाचं आयोजन करण्यामागं गावकऱ्यांचा एक मुख्य हेतू आहे की व्यसनाधीनतेकडे जी युवा पिढी जात आहे ती व्यसनाधीनतेकडे न जाता अध्यात्माकडे कशी वळावी, संप्रदायाकडे कशी वळावी हा मुख्य उद्देश आहे. आणि जर व्यसनाधीनतेकडे जाऊ द्यायचं नसेल तर वारकरी संप्रदाय हा जगातील सर्वश्रेष्ठ संप्रदाय आहे आणि त्या वारकरी संप्रदायाची कास धरल्याच्या नंतर कोणताही व्यक्ती व्यसनाधीनकडे जाणार नाही. आणि आम्हाला एक विशेष आनंद आहे की गेल्या अनेक वर्षापासून हा सप्ताह साजरा होत असल्यामुळे गावातील व्यसनाधीनचं प्रमाण एक अत्यल्प झालेलं आहे.
नवे नवे त्यापेक्षा गावात व्यसनाधीन कोणी नाहीच आणि सर्वजण एक हरिनामाची कास धरून एक प्रगतीच्या दिशेनं गाव जात आहे, यात मला एक समाधान वाटत आहे. 27व्या akhand harinam saptah निमित्त मी एकच म्हणेन की यापुढे जे येणारे सप्ताह आहेत ते या गावच्या युवा पिढीने आयोजित करावेत आणि या वारकरी संप्रदायामध्ये सहभागी होऊन अध्यात्मास भार लावावा आणि त्यांच्या पुढील येणारी जी पिढी आहे त्यांना व्यसनाधीनकडे न झुकू देण्याची जबाबदारी ही येणाऱ्या पुढील युवा पिढीवर आहे आणि निश्चितच ती जबाबदारी येणारी युवा पिढी सांभाळेल आणि अशाच प्रकारचे अविरतपणे akhand harinam saptah या ठिकाणी आयोजित करतील ही अपेक्षा मी पांडुरंगाच्या चरणी व्यक्त करतो.
रामकृष्ण हरी. मी पूनम राहुल पवार. मी या गावची सून. या गावामध्ये गेली 27 वर्ष पारंपरिक akhand harinam saptah सुरू आहे. या गावात सध्या harinam saptah चालू आहे. यात पुरुषांसह महिलांचा खूप सहभाग आहे. यात सकाळी पारायण, दुपारी प्रवचन आणि संध्याकाळी कीर्तनाचा असा सोहळा आहे. हा सोहळा खूप आनंदानं साजरा होत आहे. यात भाविकांचाही खूप सहभाग आहे. यात पुरुषांसह बाल महत्तामध्ये लहान मुलांचाही खूप सहभाग आहे. तुम्ही दुपारी येऊन बघताल तर येथे जेवणाचीही सोय केलेली आहे. यामध्ये बालक सुद्धा खूप आवडीने यात सहभाग घेत आहेत. संध्याकाळी सप्ताहाचं कीर्तन असल्यास यामध्ये पुरुषासह महिलांचा एक खूप मोठा सहभाग आहे. यात पुरुष कमी आणि महिलांचा खूप जास्त सहभाग आहे. हे कीर्तन खूप सगळे मनोभावाने आनंदाने ऐकतात. या कीर्तनाचा मुख्य उद्देश असा आहे की यामध्ये युवा पिढीचा जास्तीत जास्त सहभाग व्हावा. त्यांनी व्यसनाकडे न जाता या कीर्तन सोहळ्यामध्ये सहभाग घ्यावा ही मुख्य भूमिका आहे. यात सगळ्यांनी सहभाग घ्यावा हीच आमची आशा आहे. हा अखंड सोहळा कीर्तनांचा हासाळा येथे गेली 27 वर्षे सुरू आहे. हा मनोभावे सोहळा आमचा निरंतर चालूच राहणार ही आमची अपेक्षा आहे.
मी संजय सूर्यवंशी, चार्टर्ड अकाउंटंट, पुण्यामध्ये प्रॅक्टिस करतो. हासाळा गावामध्ये अतिशय सुंदर प्रकारे हरिनामाचा कीर्तनाचा सप्ताह चालू आहे. त्यानिमित्त परगावून सुद्धा बरेच लोक या कीर्तनासाठी येतात. काल हरिभक्त पारायण संदीपान महाराज हासेगावकर अतिशय नामवंत कीर्तनकार यांचा सेवा काल झालेली आहे. आज हरिभक्त पारायण कीर्तनकार औसेकर महाराजांचं सेवा आहे. ह्या पद्धतीनं गावामध्ये ह्या हरिनाम सप्ताहामुळे एकोपा वाढलेला आहे, प्रेम भावना वाढलेली आहे. नमस्कार.
किती वर्षापासून आहे सप्ताह?
27 वर्षापासून हा सप्ताह धोंडोपंतदादाच्या कृपा आशीर्वादाने साजरा होत आहे.
काय काय असतं सप्ताहामध्ये?
कीर्तन, प्रवचन, ज्ञानेश्वरी पारायण, गाथा, हरिपाठ अखंड चालू होत आहे. हा सप्ताह युवा पिढी नशेच्या अधीन जात असल्यामुळे आम्ही व्यसनाधीन मुक्त होण्यासाठी हा सप्ताह साजरा करीत आहोत. मधील आम्हाला यश आलेलं आहे आणि युवा पिढी सर्व लोक यात सामील होत आहेत.
Loknayak news.